नमस्कार, पल्लवी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात रेसिपी. नारळी भात बनवण्यासाठी एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीने कोणताही तांदूळ घेऊ शकता. इंद्रायणी सोडून तुम्ही दुसरा कोणताही तांदूळ घेऊ शकता, कारण इंद्रायणी तांदूळाचा भात चिकट होतो. एक वाटी तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. एक दोन पाण्याने तांदूळ धुवून घ्यायचा आणि तो 15 मिनिटासाठी झाकण ठेवून भिजत ठेवायचा. 15 मिनिटांनी गॅसवरती एक कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 चमचे तूप वतायचे आणि खडे मसाले टाकायचे. 2 विलायची, 2 लवंग आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे व 4 बदाम आणि 5 काजू कट करून टाकायचे आहेत व ते 1-2 मिनिटासाठी आपल्याला तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. 2 मिनिटांनी त्याच्यामध्ये धुतलेले तांदूळ टाकायचे आहेत आणि तांदूळही आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. तांदूळ साधारणतः 4 ते 5 मिनिटे तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. तुपामध्ये तांदूळ चांगले परतल्यामुळे भात आपला चांगला मोकळा सुटसुटीत होतो. त्याच्यामुळे तांदूळ आपल्याला तुपामध्ये 4 ते 5 मिनिटे चांगले परतून घ्यायचे आहेत. तांदूळ परतत असताना गॅस मध्यम ठेवायचा आहे. 4 ते 5 मिनिटांनी त्याच्यामध्ये 2 वाट्या गरम पाणी वतायचे आहे. आपण इथे 1 वाटी तांदूळ घेतला होता, त्याच्यासाठी 2 वाट्या आपल्याला गरम पाणी वतायचे आहे व मिक्स करून घ्यायचे आहे आणि झाकण लावून 10 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. 10 मिनिटांनी झाकण काढून एकदा हलवून घ्यायचा आहे व गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून वाफवून घ्यायचा आहे. गॅसवरती एक पॅन ठेवून त्याच्यामध्ये 1 वाटी गूळ टाकायचा व 1-2 मिनिटे गूळ आपल्याला गॅसवरती परतून घ्यायचा आहे. 1 वाटी तांदूळासाठी 1 वाटी गूळ व 1 वाटी ओल्या नारळाचा किस टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे व 4 ते 5 मिनिटे आपल्याला गुळासोबत नारळ परतून घ्यायचा आहे. म्हणजे नारळी भात चांगला टेस्टी बनतो, त्याच्यामुळे आपल्याला नारळ आणि गूळ 4 ते 5 मिनिटे गॅसवरती चांगले परतून घ्यायचे आहे. नारळ व गूळ परतत असताना गॅस मध्यम ठेवायचा आहे, म्हणजे पॅनला खाली चिटकणार नाही. 1-2 मिनिटे झाकण लावून आपल्याला शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे गुळाला चांगले पाणी सुटते व नारळ चांगला मऊ शिजतो. नंतर 2 मिनिटांनी झाकण काढून आपल्याला नारळ व गूळ आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे आपला नारळ शिजलेला आहे व गूळही विरघळला आहे.
आता आपण ते शिजवलेल्या भातामध्ये टाकून घेऊ आणि भातामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. नारळ व गूळ भातामध्ये मिक्स करत असताना गॅस बंदच ठेवायचा आहे. आधी आपल्याला गूळ व
नारळ भातामध्ये चांगला मिक्स करायचा आहे आणि नंतर
गॅस चालू करायचा आहे. तोपर्यंत गॅस बंदच ठेवायचा आहे. नारळी पौर्णिमा म्हणलं की मोठ्या प्रमाणात नारळाचे पदार्थ बनवले जातात. नारळाची बर्फी, नारळाचे लाडू किंवा नारळी भात. नारळी भात तर मोठ्या प्रमाणात केला जातो. झाकण ठेवून आपल्याला अजून 5 मिनिटे भात शिजवून घ्यायचा आहे व एकदा चांगला मिक्स करायचा आहे आणि 5 मिनिटांसाठी झाकण लावून तसाच ठेवायचा आहे व गॅस बंद करायचा आहे. गॅस जरी बंद केला असला तरी वाफेने आपला भात कच्चा राहिला असेल तर चांगला शिजतो, म्हणून गॅस बंद करून आपल्याला झाकण ठेवून भात 5 मिनिटे तसाच ठेवायचा आहे व 5 मिनिटांनी झाकण काढून एकदा चांगला मिक्स करायचा आहे व गरमागरम भात आपल्याला सर्व करायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला भात चांगला शिजलेला आहे व तो मोकळा सुटसुटीतही झालेला आहे. भात थंड झाल्यावर तो अजून चांगला मोकळा होतो. तुम्हाला भात गरम असताना आवडत असेल तर तुम्ही गरम असताना खाऊ शकता किंवा थंड झाल्यावरही तो भात खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो. अशा प्रकारे एकदा भात बनवून बघा, असा भात खूप छान लागतो. तयार आहे आपला नारळी पौर्णिमा विशेष मोकळा सुटसुटीत नारळी भात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.